मुकुल, सध्या कसं काय वातावरण आहे, काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं?
छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागत आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते, समर्थक हे मोठ्या प्रमाणामध्ये आकर हे आनंदी आपल्याला बघायला मिळत आहेत, उत्साही बघायला मिळत आहेत. भुजबळ साहेबांचं पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान निश्चित झालंय.
नक्कीच सर्व कार्यकर्त्यांना, सर्व बहुजन समाजाला आणि समता सैनिकांना सुद्धा भुजबळ साहेबांच्या मंत्रिपदाची अपेक्षा होती आणि प्रतीक्षाही होती. ती आज मंत्रिपदाच्या रूपाने आज ती प्रतीक्षा संपलेली आहे. मी भुजबळ साहेबांचं आणि सर्व बहुजन समाजाचं आणि सर्व भुजबळ प्रेमींचं मनापासून अभिनंदन करतो आणि Mahayuti सरकारचंही अभिनंदन करतो.
पुन्हा एकदा जल्लोष बघायला मिळतोय. भुजबळ फार्मवर फटाके वाटले, फटाके फोडले जात आहेत, पेढे वाटले जात आहेत.
बरोबर आहे, बराच वर दिवसानंतर आज भुजबळ फार्मला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि भुजबळ साहेबांसारखा एक कणखर नेता, भुजबळ साहेबांसारखा एक कणखर नेता त्यांना आज कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिपद भेटलेलं आहे. आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आज जल्लोष बघायला मिळत आहे.
भुजबळ साहेब नाराज होते, समर्थक तुम्ही देखील नाराज होतात.
आज आम्हाला खरोखरच पूर्ण कार्यकर्त्यांना एक आनंदाचं वातावरण आहे, कारण मागच्याच Mahayuti च्या सरकारच्या काळात साहेब मंत्री व्हायला पाहिजेत होते, परंतु Mahayuti सरकारने विचार करून आता आज या ओबीसीचं नेतृत्व आज शपथविधी दिल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे.
आपण बघतोय कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह बघायला मिळतो आहे. भुजबळ फार्मवर जणू दिवाळीचं स्वरूप आलेलं होतं. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली होती, पेढे वाटून एकमेकांचं अभिनंदन देखील करण्यात आलेलं होतं. जे समर्थक Mahayuti चं सरकार आल्यापासून नाराज होते, कारण छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळामध्ये स्थान त्यांना मिळालेलं नव्हतं, मात्र ते स्थान त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी होर्डिंग देखील लावण्यात आलेले आणि समर्थक कार्यकर्त्यांमध्ये येवल्यापासून नाशिकमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे.
हं. मुकुल, नक्कीच. आणि जेव्हा डावलण्यात आलेलं होतं भुजबळांना मंत्रिमंडळातनं तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नाराज होते कार्यकर्ते. यांची सभा घेत ही नाराजी संपूर्ण जगासमोर मांडलेली होती भुजबळांनी. परंतु आता आगामी महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हा कार्यकर्त्यांचा जोश नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर भुजबळांसाठी.
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. चार महिन्यांनी या निवडणुका होणार आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी.
लीड किया है.